नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
दादांनी जेव्हा 2004ची निवडणूक गडहिंग्लजमधनं लढवली होती, त्यावेळी बरेचसेच त्यांचे मोठे सहकारी त्यांना सोडून गेले होते त्या निवडणुकीत आणि ती निवडणूक त्यांना वाटलं होतं अवघड जाईल. पण जेव्हा नेते सोडून जातात त्यावेळी जनता पाठीशी उभी राहते याचा प्रत्यय त्यावेळी आला आणि त्यावेळी दादा 45,000 मतांनी निवडून आले, जेव्हा की त्यांचे मोठे नेते सोडून गेले होते. आत्ताही असंच झालं पवार साहेबांचं. पवार साहेबांच्या ह्या निवडणुकीत पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे साहेब असतील, त्यांची प्रमुख माणसं त्यांना सोडून गेली, त्यामुळे लोकांना वाटलं की संपलं म्हणून आता सगळं. पण ह्या निवडणुकीनं दाखवून दिलं की नेते गेले तरी जनता मात्र पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर उभारली आणि त्याचप्रमाणे काँग्रेस बरोबर उभारली. आणि आज त्याचा निकालाच्या दिवशी आपल्याला कळलं की आज महाविकास आघाडीला जे यश मिळालेलं आहे ते फक्त आणि फक्त जनतेने ही निवडणूक हातात घेतली त्याच्यामुळे मिळालेलं आहे. एक गोष्ट लक्षात आले की हिथं महाविकास आघाडी ही इथून पुढे अशीच टिकून राहणं आवश्यक आहे. ही जर महाविकास आघाडी समन्वयानं अशीच टिकून राहिली तर ह्या महाराष्ट्रात इथून पुढे होणारे प्रत्येक निवडणुका, जिल्हा परिषद असू देत, पंचायत समिती असू देत, सहकारी संस्था असू देत किंवा येणारी विधानसभा असू देत, हा गुलाल हा महाविकास आघाडीच्या उमेदवारच पडणार ह्याबद्दल कुठलीही शंका आता कुणाच्या मनात राहिलेली नाही. सर्वप्रथम सर्वांचे मनपूर्वक आभार की ह्यावेळी छत्रपती शाहू महाराजांच्या पाठीशी आपण ज्या ताकदीनं उभं राहिलात आणि हा संदेश नुसता कोल्हापूर जिल्ह्याला नव्हे, महाराष्ट्राला नव्हे तर अख्ख्या देशाला दिला की हा महाराष्ट्र स्वाभिमानी आहे, हा महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा आहे. त्यामुळे इथं कुठलीही गद्दारी चालत नाही, इथं संविधानाच्या विरोधातली भाषा चालत नाही किंवा जातीपातीत केलेला भेदभाव चालत नाही. हा एक मेसेज, हा संदेश कोल्हापूरची सीट निवडून आल्यामुळे पूर्ण देशाला मिळालेला आहे. दुसरं सांगावंसं वाटतं की ज्याप्रमाणे आत्ता ह्यावेळी उभारला त्यावेळी इथून पुढेही आपण महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहावं एवढीच या निमित्तानं मला जनतेला सांगावंसं वाटतं.